नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे दारवली, मुळशी तालुक्यातलं एक मोठं मैदान पार पडत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित झालेले आहेत. त्यापैकी आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि चिक्या गटपास झालेला आहे मित्रांनो. तसेच पिस्टन आणि तेजा देखील गटपास झालेले आहेत. अशा अनेक नंदी या मैदानात उपस्थित झालेले आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो, बकासूरच्या दावणीमधला एक आगामी वादळ म्हणून ज्याची ओळख आहे असा साम्राज्य देखील मित्रांनो आज आपल्याला दारवली मैदानामध्ये पाळताना पाहायला मिळाला. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की साम्राज्य नक्की कोणत्या गटात पळाला. जेवढे पण बकासूरचे चाहना चाहते असतील, फॅन असतील, त्यांना आतुरता लागलेली की साम्राज्य नक्की कोणत्या गटात पाळणार आहे, तरी आपण तशीच अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम बकासूरचे फॅन असतील, चाहते असतील, साम्राज्याचे फॅन असतील, त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट म्हणजे की साम्राज्य आज एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यांमध्ये पळालेला आहे आणि सुट्टा गटपास झालेला आहे. तर नक्की कोणत्या गटात पळाला? तर साम्राज्य मित्रांनो आपल्याला गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामधून पळताना पाहायला मिळाला. सुट्टा निकाल घेतला मित्रांनो आणि अतिशय सुंदर असं गाडीला स्पीड लागला आणि गाडीने निकाल घेतलेला आहे मित्रांनो. तरी बकासूरला, आपल्या साम्राज्याला, चिक्याला, सर्व नंदींना आजच्या मैदानातील सेमीसाठी मनापासून शुभेच्छा. तर साम्राज्य गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये पळून गटपास झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.